M I D C Chincholi Kati या ठिकाणी या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिली असता बेमुदत धरणे आंदोलनाला मागण्यासंदर्भामध्ये इथले चिंचोली गावचे सरपंच आणि उपसरपंच तसंच सदस्य हे लोक उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या ग्रामस्थ आहेत, त्यांच्या मागण्या खाली त्यांनी बॅनरवर ठेवलेल्या आहेत. ग्रामपंचायत चिंचोली काटी गावातील नागरिकांना पंधरा ते वीस दिवसातून पाणी मिळत आहे असं त्यांचा आरोप आहे. चोवीस तास पाणी मिळायला पाहिजे त्यांच्या अशा मागण्या आहेत. त्याच्यानंतर त्यांच्या काय जमिनी इथं इथल्या स्थानिक जमिनी एम I D सीमध्ये गेलेल्या आहेत, त्या बदल्यामध्ये त्यांनी एक गुंठा जागा त्या संदर्भात त्यांनी पैसेसुद्धा त्याला भरलेले आहेत नियमानुसार, त्यांना मिळायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की त्यातले वीस त्या वीस एकवीस बावीस आणि पंचवीस टॅक्स ह्यांनी एम I D सीला जो आहे भरलेला आहे त्यांना मिळायला पाहिजे. ग्रामीण ग्रामपंचायत स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्याला उत्पन्न कुठलं येणार आहे ते करायला पाहिजे. तसंच स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामपंचायत असल्यामुळं इथं हद्दीमध्ये जे एम I D सीचे कारखाने उद्योगधंदे एम I D C आहेत त्यातून जे प्रदूषित पाणी आहे त्या संदर्भात त्यांनी ॲक्शन घेतली की ह्या पाण्यामुळं वातावरण नागरिकांचं आरोग्य धोक्यास येतं आहे, त्याच्यावर नापीक जमिनी होत्या तयार आणि ही कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्या संदर्भात त्यांनी उपोषणाला बसले आहेत. आज मी त्याला भोसले म्हणून सरपंच आहेत, आम्ही त्यांच्या संवाद बोला.
नागरिक. मी महेश भोसले, चिंचोली काठीचा एक नागरिक.
बर,
आज आम्ही एम I D सीला पत्र दिल्या पद्धतीने एकवीस तारखेला अ, बेमुदत उपोषणाला या ठिकाणी बसलो आहोत. आमच्या मुख्य मागण्या आहेत, आमच्या गावाला पंधरा ते वीस दिवस पाणी मिळत नाही, ते पाणी रेग्युलर दररोज मिळावं आणि आमच्या गावाला जी सध्याची जी पाईपलाईन कनेक्शनची पाईपलाईन आहे ती अडीच इंचाची आहे, तर ते आमच्या गावची लोकसंख्या आता वाढलेली आहे. मागील वीस पंचवीस वर्षापासून जी लाईन आहे ती आता वाढवून चार इंचाची लाईन मिळावी हा आमचा मुख्य त्यांच्याकडे मागणी आहे. त्याच्यासोबत आम्ही मागील बारा ते पंधरा वर्ष झालं पी ए पी प्लॉटसाठी अर्ज केले आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्यांना एक गुंठा प्लॉट देणं हे एम I D सीला बंधनकारक आहे शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्यामुळे, तर तो प्लॉट अद्याप आम्हाला मिळालेला नाही आहे. त्या प्लॉटसाठी आमचं हे आंदोलन चालू आहे. तसेच आमचा दोन हजार वीस एकवीस ग्रामपंचायत चिंचोली काठीचा टॅक्स सध्या एम I D सीकडे थकीत आहे, तर तो एम I D सीनं आम्हाला लवकरात लवकर द्यावा, हा अदा करावा.
सर्व कंपनीने जमा केला आहे. हां बर, अदा करावा.
त्याच्यासोबत आमच्या चिंचोली काठी गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी केमिकल कंपन्यांच्या नापीक कंपन्यामुळे नापीक झालेल्या आहेत, दूषित पाण्यामुळे नापीक झालेले आहेत, तर त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळली पाहिजे, हा आमचा आमची त्याच्यातली एक मुख्य मागणी आहे.
दूषित पाण्यामुळे
तसेच आमच्या गावाला चोवीस तास पाणी ही पण त्याच्यातला एक अजेंडा आहे. या सर्व गोष्टी आम्हाला मिळाव्या यासाठी आम्ही आज सर्वांनी धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
त्या नापीक जमिनी म्हणले, परंतु दूषित पाण्यामुळं नागरिकाचं आरोग्य जर धोक्यात आलं आहे, त्याच्यानंतर जनावरांचं धोक्यात आलेलं आहे आणि संबंधित कंपनीची जबाबदारी असती की ते नियंत्रण असते एम I D सीचं की कुठल्या कंपनीत दूषित पाणी आहे, त्या पाण्यामुळे लोकांचं आरोग्य धोक्यात, त्याच्या तक्रार इकडे आल्या, त्याचं उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यांच्यावर का जबाबदारी ते टाळू शकत नाहीत.
पलीकडचं पण दाखवा सगळं.
तसंच इथं आज चिंचोली काठी येथील ग्रामस्थ तसेच नागरिक आणि सरपंच सरपंच सर्वसाधारण एक शंभर लोक इथं उपोषणाला बसलेले आहेत. तर ह्याची दखल प्रशासन घ्यायला पाहिजे. पुरुष प्रशासन यंत्रणा, पोलीस अधिकारी, एम I D सीचे अधिकारी इथे येऊन भेटलेले आहेत. जोपर्यंत ह्या प्र ह्यांचं मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषणाला हटणार नाहीत असं त्यांचं मत आहे, त्या ठाम आहेत. तरी ह्याबाबत ह्याची खबरदारी घेऊन समोर एम I D C अधिकाऱ्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना संपर्क साधावा आणि उपोषणकर्त्याला भेट देण्यास प्रवृत्त करावं असं यांचं आमच्यातून विनंती. आणि आमचा पाठपुरावा करण्यात येईल पोलीस टाईमतर्फे. जोपर्यंत ह्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत ह्या पाठपुरावा करण्यात येणार नाही. ओके, पोलीस टाईम
आणि आम्हाला जो पण न्याय मिळत नाही तो पण आम्ही इथून हटणार नाही आणि आम्ही उठणार नाही, आंदोलन सोडणार नाही. आमचं बेमुदत धरणे आंदोलन
मागण्यावर ठाम आहे ते. आणि विशेष म्हणजे खबरदारी, आमरण उपोषण आहे.
आमचे हक्काचे पाणी न देणारा एम I D C अधिकाराचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे,
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे,
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
केमिकल कंपन्यामुळे नापीक जमिनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई
मिळालीच पाहिजे.
चिंचोली काटी ग्रामस्थांच्या एकजुटीचा विजय असो. चिंचोली काटी ग्रामस्थांच्या
दर किती म्हणजे किती येऊ शकतो अपेक्षित आहे आणि तिथं उद्योजक येतील का नाही येतील ह्याबाबतची आपल्याला विचारणा केली होती. आपण व्यवस्थित एकदम पॉझिटिव्हली पाठवलेलं आहे. तुम्ही पण फॉलोअप घेताय, आम्ही पण फॉलोअप घेतोय. आता हा प्रस्ताव सी ओ साहेबांकडे आणि हा जाईल एक दहा पंधरा दिवसात जाईल शासनाकडे आणि आपली भूसंपादनाची प्रोसिजर चालू होईल.
पाठीमागं ते बेलकुंडचं मंजूर झालं.
कुठलं
बेलकुंड इथं लातूर जिल्ह्यातलं.
काय काय
एम I D C त्यांना भूसंपादनाची परवानगी मिळाली.
नाही अजून दाखवा काय?
मिळाली काल परवा
तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही मुंबईला अंधेरीला पाठपुरावा केला, त्यांना आम्ही सांगितलं मंत्रालयात फाईल पाठवा, तुमच्या तुमचे रिपोर्ट दिले, तुम्ही पॉझिटिव्ह रिपोर्ट दिले, त्या आधारे तुम्ही फाईल पाठवा म्हणलं तर त्यांनी पाठवलं तयार नाही. याचा अर्थ काय?
झाला अगोदर.
पुटअप झाले, सगळं झालंय, फक्त एक सीओ साहेबांची सहीने ते मंत्रालयात जाईल.
साहेब, हे पत्र देऊन आठ दिवस झाला, आठ दिवसात तुम्ही काय पाठपुरावा केला हे तरी मला सांगा.
हेच सांगतोय ना, आठ दिवसात हेच झालं.
काय काय केलं? काय तुमचा माणूस कोण कुठे गेलाय का?
तुमचं पत्र देऊन आता ऐका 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 तुमच्या ह्याच्यासाठी क्लिअर सांगतोय.
काय माहिती आली आहे का?
आमचा सर्वेअर जो आहे, हेड सर्वेअर, त्याला ह्या कामासाठीच मुंबईला पाठवलेलं आहे. काय आता ते आता तुम्हाला संध्याकाळपर्यंत त्या सगळ्या गोष्टीचे अपडेट देतो.
कधी पाठवलेलं
तुम्हाला तेच विनंती आहे की हे आंदोलन करू नका. आपण रितसर योग्य त्या मागण्यानुसार
तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या वर मांडू,
सगळं सगळं व्यवस्थित होतं.
आपण हे करू.
आंदोलन हौस आहे का आम्हाला आंदोलन करायची?
ज्या त्या स्तरावर ज्या त्या मंजुरी आहेत त्या मिळतील, त्याचा फॉलोअप घेऊ आपण.
नाही ना, आम्हाला हौस आहे का तसं काम धंदा सगळं सोडून येतं काय सगळं रिकाम टेकडं दिसतं तुम्हाला इथं बसायला?
हेल्पट घालून मारायला लागलो मुंबईला. तुमच्याकडे येऊन तुमचं काय ते बोलून तुमच्याशी परत मुंबईला पाच हेल्पट झाले आमचे. शेतकऱ्याचं काम आहे हे, ही शेतकऱ्याचं काम आहे सांगा बरं.
ही बी धंदेवालीच लोक आहेत, का बसते तिथं?
आता तुमच्या आहेर साहेब आम्ही फोन लावले, फोन उचलायला तयार नाही, हे लक्षात घ्या.
काय तर त्रास होतोय म्हणून बसत असेल ना.
म्हणजे आमची स्वतःची इस्टेट खराब करून नंतर फोन सुद्धा उचलत नाही तुम्ही, लक्षात.
हे बघा, तो जो काही त्रास होतोय, पण जो काही त्रास होतोय हेड ऑफिसचा, ठीक आहे, त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला दिलगिरी व्यक्त करतो.
साहेब, संदीप आहेर साहेबांना आम्ही अंधेरीच्या पन्नास फोन केले,
ऐका,
हा, फोन सुद्धा उचलायला तयार नाही.
एकही प्रश्न उत्तर देत नाही त्यांनी.
नाही ठीक आहे.
काय जायचं आहे?
आता मी काय म्हणतोय, आपण एकदम शेवटच्या टप्प्यात आहोत. काय एवढं आपण सहकार्य केलंय, आम्हाला अजून सहकार्य करावं एवढी विनंती तुम्हाला.
अहो हे काम तुमचं आहे साहेब हे.
मग सहकार्य काय मग आम्ही मातीत
सहकार्य.
अहो सहकार्य करतो, पण घर तर आपलं चाललं पाहिजे,
बसलो लय वेळा आम्ही.
अहो, दहा वेळा साहेब ऐकून घ्या. आम्ही काय म्हणलो ना, तुमचं काम काय, तुम्ही हे फाईल जे आहे ना, तुम्ही पाठपुरावे केलेली तुमच्या अंधेरीच्या साहेबांना सांगून तुम्ही ते मंत्रालय पाठवते, एवढी व्यवस्था करा, आम्ही पुढचं करतो. ते पण करतो.
तो आता म्हणजे थोड्या एका मिटिंगमध्ये साहेबांच्या ती मिटिंग झाली की त्याला फोन लावतो, त्या फाईलचं स्टेटस काय आहे ते तुम्हाला सांगतो. ठीक आहे.
आणि तात्पुरतं हे दोन एक महिन्याचं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दोन महिन्यात जर काय कन्क्लुजिव्ह नाही दिसलं तर तुम्ही परत दोन महिन्याने करा.
आणि परत एकदा
दोन महिन्याने पावसाळा चालू होतो, आता सुद्धा प्यायला पाणी नाही आम्हाला.
की पावसाचं काय पाणी तुम्हाला
प्लॉट मिळाला दोन महिने लागले तर दोन महिने आम्ही इथे बसतो.
भूसंपादनाच्या विषयासाठी पटनला पाठवलेलं आहे. पी एफ पीचा जो विषय आहे तो मी फॉलोअप घेतो आणि त्यांना आज संध्याकाळी स्पेशली त्या कामासाठी पाठवतो. ठीक आहे, ते उद्या जाऊन आपल्याला तिथं अपडेट देतील. त्यामुळं असं देतोय की
पाठवायचंय का?
ठीक आहे. नाही, हे आपल्या भूसंपादनाच्या यासाठी पठाण गेलेलं आहे.
त्यासाठी सहा महिने लागले त्यांना, तिथून आम्ही फाईल आणली, सही करा.
आणि जे काय चाळीस पंचेचाळीस लोक आहेत प्लॉटचे, सगळ्यांना सगळ्यांसाठी
करू आपण ते योग्य ते योग्य ते सगळ्यांना आपण काय करू, सगळ्यांना घेऊन बसून आपण तो निर्णय काढूया. सामंजस्याने सगळे आपले जेवढे आहे प्लॉट सगळ्यांना घेऊन केलेला आहे आणि एम I D सीच्या नियमानुसार बांधकाम केलेलं आहे आणि त्या संबंधित विभागाचे तुम्ही परमिशन घेऊन तिथे उद्योग सुरू करतात येते. हं?
साहेब
तर त्याने अवैध करताय म्हणून तक्रार केली, लगेच तुम्ही अतिक्रमण मग केमिकल वाले पाणी टाकतात, त्यांचं तक्रार कोण करायची?
ठीक आहे ना, काय अवैध सांगा ना.
तुम्ही तर अधिकार घेत नाही.
दोन मिनिटं मला बोलू द्या.
ए, तो रोडचा विषय तुम्ही कुठल्या पण विषय इथे मांडू नका. रोडचा काय विषय आहे?
तसा तुमचा अतिक्रमणचा विषय ना, तसा आमच्या गावचा रोड कुठे गेला? आमच्या गावाला रोड आहे का नाही? चिंचोली एमआयडीसी ते नॅशनल हायवे
कनेक्टिव्हिटी झाला ना, तो जेव्हा लेआउटचा नियोजन आराखडा झाला, नियोजन आराखड्यामध्ये तुम्हाला नवीन रोड दिला गेला आणि तो जिल्हा परिषद कडून तो रोड एमआयडीसी ने हस्तांतर करून
आम्हाला रोडच नाही का?
नियोजन आराखड्यामध्ये तुम्हाला रस्ता आलेला आहे तो गावापर्यंत.
आमच्या गावचा रोड
तो रस्ता तो तसा नाही, तुमच्या गावाच्या
गावाला कनेक्टिव्हिटीला रस्ता हा नियोजन आराखड्यामध्ये दोन दोन मिनिटं ऐका.
अहो, आमच्या गावचा रोड होता. कुठे गेला? तो पहिला सांगा, कुणी कव्हर केला?
जेव्हा संपादन झालं ना,
आमच्या गावच्या रोडचा जो अतिक्रमणचा रस्ता होता तो कुठे गेला?
थांबा, आता ह्याला ह्याला ते विचारायचे साहेब, दोन मिनिटात मला बोलू द्या.
एक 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 एक
एक एक बोलू द्या. राठोड साहेबाला विचारू.
एक एक जण बोला, सगळ्याच कालवा करू.
सगळं क्षेत्र एम I दूषित दूषित आहे, एम I D C हा दूषित म्हणून क्षेत्र आहे सगळं जमीन ह्या आहे का नाही? मग ह्या क्षेत्रामध्ये हे सरकारने हेतू काय किंवा उद्योग आणला, उद्योगासाठी जागा दिली हे आहे. मग इथं असताना की तुमचे उद्योगच्या ऐवजी जर त्या उद्योग जागा दिली, त्या हॉटेलमध्ये अवैध धंदे चालतात, मग तुम्ही अशा लोकांना कसं काय प्रोत्साहन देताय? तुमचं कर्तव्य आहे.
नाही, अवैध धंदे काय?
तुम्ही एम I D चे जे कसं?
नाही नाही नाही, तुम्ही चुकीचं सांगताय. अवैध धंदे म्हणजे काय ते सांगा अगोदर.
तुम्ही मला सांगा,
अरे
अवैध धंदे.
ते कायदा सुव्यवस्थेचे विषय
एमआयडीसीचा अर्थ साहेब, कारखाने उद्योग.
चुकीचं हे करू नका.
साहेब, एमआयडीसी म्हणजे कारखाने उद्योग, हॉटेल नाही, हॉटेल नाही.
नाही नाही हे तुम्हाला तेच सांगतोय.
हॉटेल नाही.
अरे आहे कमर्शियल ॲक्टिव्हिटी
पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला. एमआयडीसी एमआयडीसी क्षेत्रामध्ये कारखाने उद्योग आहे, लक्षात.
आहे, चालू आहे, परमिशन आहे त्यांना.
आणि दुसरी गोष्ट साहेब, ज्या जमिनी अधिग्रहण केलेल्या आहेत ती अधिग्रहण केलेली जमीन ज्या उद्योगासाठी जर वापरत नसेल तर जे त्याला परत करायचं आहे.
हे बघा, हे तुमचं ते चुकीचं concept आहे. नाही, नाही, नाही. तुम्हाला सांगतो, ऐका, ऐका, तुम्ही चुकीचं- हे करू नका.
हा तुम्ही कशाला केली? मला सांगा, तुमची जमीन कशाला अधिग्रहण केली? म्हणजे ज्या प्रायोजनासाठी तुम्ही घोषित घेतले ना ताब्यात, तिथं हो, वस्तुस्थिती आहे.
चुकीचं वातावरण तयार करू नका. ऐका, मी काय म्हणतोय तुम्हाला, वस्तुस्थिती नाहीये.
लोकशाही मार्गाने तो बोलतात आणि तुम्ही काय म्हणता त्याला की आम्ही पाण्याचा त्यांच्याकडे पाठपुरावा करतो.
कमर्शियल प्लॉट आपल्याला तिथं देता येतात.
ही तुमची सगळी जबाबदारी तुमची साहेब, नैतिक जबाबदारी तुमची.
ऐका, ऐका तुम्ही.
त्यांना नैतिक जबाबदारी तुम्ही त्यांची सोय करा ना तुम्ही.
काय म्हणतोय?
त्यांच्या जमिनी घेतल्या तुम्ही
उद्योग उभा राहायला सात ते आठ आठ जणांच्या परवानग्या लागतात. सात ते आठ.
आणि पैसे त्यांनी भरलेत प्लॉट बाहेर त्यांना, तुम्ही त्यांना द्या ना तुमचे.
साहेब साहेब आमचं काय म्हणणं माहिती आहे का?
देतो ना आम्ही त्यांना, नाही म्हणत
तुम्ही टाकूर- टाकू शकत नाही साहेब.
ग्रामस्थाच्या वतीनं तुम्ही जर म्हणता ना दोन महिन्यात पीएपी प्लॉटचा प्रश्न निकाल निघतोय, ठीक आहे. आम्ही आता इतके दिवस वाट बघितली, अजून दोन महिने वाट बघू. ऐका, पण पाण्याचा जो प्रश्न आहे महत्वाचा,
पाण्याचा प्रश्न विषय करा.
पाण्याचा जो प्रश्न आहे, सर.
ऐका, ऐका, सर.
पीएपी प्लॉट जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत इथून उठणार नाही.
आमचं तुम्हाला विनंती हीच राहील की बघा,
महिना दोन महिने तू आमचं काय सांगू नको.
नाही नाही
आम्हाला प्लॉट मिळण्याशिवाय इथून बेमुदत आंदोलन थांबणार नाही.
आता दूषित पाणी हे नियंत्रण करत नाही का? मग तुम्ही कशाला केलं?
साहेब, आमचं काय म्हणणं आहे?